एक महत्त्वाचे अपडेट आहे. सोलापूर शहरात महेश अण्णा कोटे यांचे पार्थिव शरीर घेऊन सध्या विमान जे आहे ते लँडिंग झालेलं आहे. त्यांचं पार्थिव शरीर सोलापुरात पोहोचलेलं आहे. मोठ्या प्रमाणात त्यांचे समर्थक असो किंवा त्यांचे निकटवर्तीय असो आणि राजकीय क्षेत्रातील नेते असो, सर्वजण या ठिकाणी उपस्थित असल्याचं पाहावयास मिळतं. आपण पाहू शकता की माझ्या बॅक साईडला गुरुशांत दादा धुत्तरगावकर आहेत, अमोल बापू शिंदे आहेत, आनंददादा चंदनशिवे आहेत, असे दिग्गज नेते या ठिकाणी पोहोचलेले आहेत. मनीषजी काळजे आहेत. त्यांचं पार्थिव शरीर सध्या इथं आलेलं आहे आणि कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात गर्दी करून आहेत. थोड्याच वेळात त्यांचं पार्थिव शरीर जे आहे ते विडी घरकुल येथील त्यांच्या संभाजीराव शाळा जी आहे त्या तिथे अंतिम दर्शनासाठी ठेवण्यात येणार आहे. त्यानंतर त्यांचं पार्थिव शरीर पुन्हा त्यांच्या मूळ निवासस्थानी कल्पना थिएटरजवळ राधाश्री या निवासस्थानी ठेवण्यात येणार आहे. त्यानंतर त्यांची अंतिम यात्रा जी आहे ती निघणार आहे. अंतिम यात्रा निघाल्यानंतर सर्वप्रथम त्यांचं जिथं बालपण गेलं, जिथं त्यांचं तारुण्यपण गेलं, अशा जुनी मिल चाळीच्या मार्गे मेकॅनिक चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक, छत्रपती संभाजी महाराज चौकाच्या तिथे असलेल्या स्मशानभूमी या ठिकाणी त्यांच्यावर अंतिम संस्कार करण्यात येणार आहे.